हाय मित्रांनो, आज आम्ही चालले आहे आमच्या शेणकाईमधून शेणखत आणायला. हे बघा, हे टमाटर बघा किती छान धरलेत ना, मोठे मोठे झालेत बघा. आणखीन चांगली व्हायला पाहिजेत म्हणून साठी मी काय करते, याच्यामध्ये आणून टाकणार शेणकाई या कॅनामध्ये. बघा 4 कॅन आहेत, याच्यामध्ये शेणखत आणून टाकणार मी. म्हणून मी चालले आता आमच्या वाड्याजवळ शेणखत आणायला. चला चालली मी शेणखत आणायला. <laughs> हे बघा आमची किती मोठी शेणकाई आहे बघा. आता हे ना आता वर वर आत्ताचं शेण आहे आणि हे ना गेल्या वर्षाचं जे कुसलंय ना, हे बघा, हे बघा, हे कुसलंय सगळं. हे बघा कसं येतंय. तर हे सगळं मी आता ना घमेल्यामध्ये भरून घेते. हे बघा, हे बघा, हे बघा, आहे ना किती छान झालंय बघा. हे सगळं मी भरून घेणार टपामध्ये. असं मिळत नाही हे. हे बघा, हे खत आहे ना झाडांना खूप चांगलं मित्रांनो. हे बघा, याच्यात काय केमिकल नाही, काय नाही. आणि दुकानामध्ये जर नर्सरीमधून आपण आणलं नाही असं खत विकत, सेंद्रिय खत, तर खूप महाग देतात. हे आपलं घरचा शेणाचं बघा शेणखत तयार मस्त झालं आहे, आहे ना. याच्यामध्ये ना बकरीच्या लेंड्यासुद्धा भुसा झालेला आहे, म्हणजे आणखीन चांगलं आहे एकदम मस्त. आता आम्ही दोघं जण हे घेऊन जाणार. थोडा एका बाजूला असा गट्टा करणार, असं म्हणजे ढीग घालणार 7-8 घमेल्याचं, आणि मग थोडं थोडं घालणार सगळ्या झाडांना. आता मी नेऊन ठेवते, मग संध्याकाळी पाणी याच्या टायमाला सर्व झाडांना मी टाकणार. हे बघा मस्त आहे ना. ह्या शेणखताला काय भीती नाही, मस्त होतात आपली फळझाडं. भाजी पण चांगली होते, वांगी वगैरे, टमाटर, पालाभाजी पण चांगली होते, भेंडे मस्त होतात. आहे की नाही मस्त? असं करावं लागतं हो गावाला, तर आपल्याला काहीतरी मिळतं भाजीपाला. तर विकत घ्यायला जायचं म्हटलं तर भाजीला पैसे कमी आणि गाडीला पैसे जास्त लागतात. मग ते आपल्या इथल्या घरामध्ये आपल्यापुरती भाजी केलेली काय वाईट आहे, होय की नाही? आणायची बाजाराची, पण कधी बाजारात आपण गेलो तर आणायची, होय की नाही? कसे वाटतात आहे माझे व्हिडिओ? हे बघा एवढं भरला मी.
हे बघा, आम्ही एक चक्कर टाकून आलो. आता हे पूर्ण परत भरतात आहे ते. हे बघा, हे बघा काय मस्त खत तयार झाले बघा. त्याच्यात गांडूळ पण आहे वाटतं बघा, गांडूळ खत, गांडूळ पण त्याच्यात आहेत आतमध्ये. आहे की नाही सुंदर? विकत आणायची गरज नाही, काय नाही. आपल्या घरचाच शेणखत, घरचीच भाजी, बिना केमिकलची. बघा, आम्ही खूप मेहनत घेतो मित्रांनो, तेव्हा हा भाजीपाला वगैरे मिळतो. बघा तुम्ही बघत असाल आम्ही किती मेहनत घेतो दोघंजणं. हे बघा, उन्हातान्हातून आम्ही नेतो हे सर्व. झाडांची किती देखभाल करतो आम्ही. पाणी आम्हाला कधी कधी पाणी कमी असेल ना तर आम्ही आमच्या घरच्यासाठी पाणी नाही भरत, पण झाडांना नक्कीच पाणी आम्ही घालतो थोडं थोडं. हे बघा भरून झालं, आता चालले घेऊन. हे बघा, आता एका बाजूला आम्ही आहे ना असं ओतून ठेवणार. हे बघा, काहीतरी आपल्याला मेहनत घेतलीच पाहिजे ना मित्रांनो. बघा, हे बघा चालले घेऊन. हे काय लांब नाही, आमच्या घराच्याच बाजूला आहे ना वाडा. हे बघा दुसरी खेप पण घेऊन आले. वरती बघा ते भाऊ बसलेत, त्यांची गुरं इकडे माझ्या घराच्या समोर चरतात आहेत म्हणून ते तिथे बसलेत. हे बघा, आणि हे घेऊन पण आले. हे बघा, हे बघा घेऊन आले. जास्त नाही आणलेलं आम्ही, दोनच खेपा आणलेल्या. हे बघा इथे आम्ही सर्व असं घालून ठेवलं आहे, वतून ठेवलं आहे. बघा आता संध्याकाळी हे घालणार झाडाला पाणी आलं की. बस झालं ना हो? हे बघा आता हे ना संध्याकाळी घालणार आम्ही थोडं थोडं, आहे ना हो?
हां,
संध्याकाळी घालणार थोडं थोडं. हे बघा हे भेंडे आहेत तिकडे, हे बघा भेंडे, हे वांगी आहेत. वांगी तर किती लागलेत बघा माझ्या झाडावर. हे बघा, आहे ना, मग अशी मेहनत घेतो आम्ही. हे सुद्धा खूप मेहनत घेतात. हे बघा कसे वाटतात व्हिडिओ. माझ्या चॅनलला नवीन असाल ना चॅनलवर मित्रांनो तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करा कसे वाटतात तुम्हाला माझे कोकणातले व्हिडिओ. हे बघा माझ्याकडे ना हे दोन लोखंडाचे घमेले आहेत. हे बघा, मग त्याच्यात ना धुरी करून करून दोन्ही पण आहे ना तलाला फुटले. हा एक नी, हे बघा दोन्ही पण तलाला फुटले. मग आता मी काय करते माहिती आहे त्याच्यात, हे बघा हे जे माझ्याकडे फुटते आहेत ना ते असे टाकते.
हे बघा असे, आणि एक असा आडवा टाकते. आता याच्यावरती आहे ना शेणखत पूर्ण टाकणार, त्यावर थोडीशी वालू टाकणार आणि पुन्हा शेणखत टाकणार. असं दोन्ही मिळून असं एक एक थर लावून मी भिजवणार आणि त्याच्यामध्ये ना मेथी पेरणार. दाखवते तुम्हाला. हे भरून आणावं. आता ह्यांना सांगते हे भरून घेऊन या. मधल्या थरामध्ये ना जराशी वालू टाका. हे बघा लोखंडाच्या घमेण्यामध्ये भरून घेऊन आले. आता आम्ही ना याला याच्यामध्ये ना मेथी पेरते. बघा दाखवते तुम्हाला. बघू दे कसं आणलं. हा हे बघा काय मस्त आणला आणि भरून वरसर. त्याच्यावर पाणी शिंपडलं ना की जरा खाली बसेल. हे बघा हे थोडंसं ना आम्ही याच्यात काढून घेतो. हे बघा म्हणजे का जरासं मग खाली एक टाकली ना मेथी की वर जरा जरा पसरवायची. काढा अजून.
बस झालं.
नाही नाही अजून थोडंसं काढा, वर टाकायला होईल. नाही तर ती पाखरं आहेत ना सर्व मेथीचे दाणे ना टिपून कसे खातात. हे बघा आता पाणी टाकलं की हे आणखीन खाली बसेल. मेथी टाकली की ना त्याच्यावर परत हे टाकायचं. हे बघा, हे बघा मी घेतली एवढी मेथी. मेथी जरा जरी वर दिसली ना मित्रांनो, अहो हे बुलबुल बारीक चिमण्या वगैरे आहेत ना, हे सर्व खातात मेथी. आमची ना याची मिरची आहे ना, लवंगी मिरची, पिकल्या की अख्ख्याच्या अख्ख्या गिलतात ती लोकं. बोला. म्हणूनसाठी आमच्या ना इथे परसवात सगळीकडे लवंग्याच मिरच्या. शीट केला नाही का जिकडे तिकडे झाड रुजून येतं. हे बघा आता भिजवतात आहेत पाण्याने. असं हातावरून घ्या. हे बघा, हे बघा चांगलं मस्त भिजवून घेतला नाही. आणि आता आम्ही टाकतो त्यावर मेथी. बघा दाखवते. हे बघा आता ना मी ही मेथी सगळीकडे पेरते. हे बघा अशी अशी जेवढी येईल तेवढी येऊ दे. मेथी ना भिजवून मी एकदा म्हटलं भिजवून टाकेन. अहो मी भिजायला टाकली मेथी आणि ना सगळी चिकट चिकट झाली. मग मी तिथपासून मेथी भिजवत नाही, असंच टाकते सुकी. चांगल्या येतात रुजून. मी थोडीशी काढून ठेवले. काढून ना मी काय केलं, सुकवले तिला आणि एका ना काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवले. कधी जर आपण पराठे बनवतो ना मेथीचे पराठे, तर त्याच्यामध्ये घ्यायचे पीठ मलताना. हे बघा, बघा काय मस्त पेरून झाली ना सगळी. हे बघा आता ना याच्यावरती यांना सांगते मी हे टाका, हे काढलं आहे ना हे टाकायला सांगते थोडं थोडं. हे बघा टाका हे आता हे टाका ते. आता हे ना असं वरून असं पसरवलं ना म्हणजे हे बी दिसणार नाही चिमण्यांना वगैरे, आणि चांगले रुजून पण येतील. हे बघा सगळं हलकं हलकं असं पसरवायचं सगळीकडे. हे बघा आता याला ना 5-6 दिवस पाणी नाही टाकायचं, नाही तर सगळ्या बिया वर येतील. हे बघा सगळं आता झाकून टाकणार त्या ह्याच्याने, एक पण बी दिसणार नाही वर. आता बघा हे बघा, यांनी ना सर्व माती टाकून सगळ्या बी असं आतमध्ये गेल्या बघा, एक पण बी दिसत नाही बघा, है ना. आता ही चांगली 5-7 दिवसांनी वर बारीक बारीक आली ना की मी ना बाटलीला होल करणार, झाकणला त्या बाटलीच्या, आणि त्याच्याने असं करणार, पायपाने नाही टाकणार. आता सर्व खाली पडून जाईल. मला खायला जरी एक टायमाला भाजी नाही मिळाली तरी चालेल, पण ढेपले करतात ना त्याला पराठे मेथीचे, त्याच्यात जरी टाकायला मला थोडीशी मेथी मिळाली तरी माझं मन एकदम प्रसन्न होणार. हा बाबा चला, मी बी टाकला होता तर थोडी तरी मिळाली. कसे वाटले व्हिडिओ? छान आहेत की नाही व्हिडिओ? मग चला माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर, माझ्या नवीन चॅनलवरती असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. आम्ही बघा किती मेहनत घेतोय. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.